भूम परांडा वाशीमधले पुण्यातले जेवढे रहिवासी आहेत त्यांचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम जो आहे तो सरडे सरांनी पुण्यामध्ये आयोजित केला होता. मात्र आपण पुण्यातले न्यूज अपडेट्स पाहता पाहता हा कार्यक्रमाचं आयोजन तब्बल 2 ते 3 दिवसापूर्वीच हा कार्यक्रम जो आहे तो पार पडला आहे आणि या कार्यक्रमादरम्यानची माहिती देण्यासाठी सरडे सर माझ्यासोबत आहेत. कशी कल्पना सुचली की हा मेळावा आयोजित करावा आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामधले, आपल्या वाशी मतदारसंघामधले जे काय पुण्यामधले रहिवासी आहेत त्यांचा हा पुरस्कार सन्मान करावा, का नेमकं असं वाटलं तुम्हाला?
नाही, हा मेळावा तसा मी ह्याच्या अगोदर 5 वर्षापूर्वी पण घेतला होता. पण काय असतं माहिती आहे का, आपण आलो तर गावाकडून जगण्यासाठी पुण्यात, लोक सगळे आपापल्या ह्या क्षेत्रात काम करत असतात. पण सगळं
या अगोदरचा ठेवलेला मेळावा आणि या 2024 मध्ये ठेवलेला मेळावा काय वेगळेपण जाणून आलं तुम्हाला?
हां नाही, कसं असतं, त्यावेळेस सुरुवात होती, सुरुवात असल्यामुळं एवढा म्हणजे झालता चांगला, पण त्याच्यापेक्षा त्यात काय चुका झालत्या ते ह्यात कव्हर करता आले मला, आणि त्यामुळं वेगळे पण म्हणजे म्हणण्यापेक्षा सावंत साहेबांचं जे काम आहे ते काम बोलतंय, कामाला पाठिंबा म्हणून मेळावा गर्दी झाली, त्यात माझं काही श्रेय नाही, फक्त माझं
त्यामध्ये प्रमुख प्रमुख उपस्थित म्हणून कोण कोण मान्यवर वगैरे उपस्थित होते आवर्जून?
आरोग्यमंत्री सावंत साहेब, मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आपले केशव गोळवे, कोमलताई शिंदे, कमलताई घोलप, नरेशदादा कदम, असे आपले मित्रपरिवार सगळे.
स्नेहमिलन कार्यक्रम म्हणलं की तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा वगैरे करत असतात, ते तुमच्यासोबत चर्चा करत असतात, काय नेमकं चर्चा वगैरे संवाद झाला हा मेळावा दरम्यान?
नाही नाही, मेळावा म्हणण्याविषयी मी एक दिवसाची नव्हती, तरी 2 महिने मी कंटिन्यू म्हणजे बैठक घेतले. त्या बैठका घेतल्यानंतर बाबा त्यांना सांगितलं की पुण्यात आपले महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री एवढे त्यांचं पुण्यात सगळं प्रस्थ आहे, तर आपल्याला त्यांच्याकडून कुठली जर मदत मागता येते, करता येते तरी कॉन्टॅक्ट केलं तरच ते आपण भेटू. तुम्ही तुम्ही तुमच्या घरी सगळे, आम्ही आमच्या जागेवर आहे, पण तुम्हाला उद्या वेळ आल्यानंतर तुम्ही कोणाकडे जाणार? पण आधी भेटलो तर आपली ओळख झाल्यानंतर आपण फोन करू शकतो, बाबा ह्याला भेटू शकतो, कुठली अडचण येऊ शकते. पुण्यात राहतो म्हणजे तो सर्वगुण संपन्न असू शकतो, पण दवाखाना असू द्या, उद्या कॉलेजचा असू द्या, काय पण असू द्या, की मतदारसंघातला आपल्या हक्काचा माणूस म्हणून साहेबाकडे बघतात लोक, त्यामुळे त्यांना वाटतं बाबा ह्यांना अटॅच होणं किंवा आपल्या. आणि मतदारसंघात एवढं साहेबांनी काम केलं ना आतापर्यंत, ते कुठल्याच भारत महाराष्ट्रातल्या कुठल्याच आमदारांनी म्हणजे सरकारी निधी तरी म्हणजे निधीवर अवलंबून असतात, पण साहेब निधीचा कधीच विचार करत नाही. जिथे निधी सरकारी नसतात तिथे खिशात हात घालून भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून रोड म्हणा काय पण म्हणा सगळं आत्तापर्यंत शिवजल क्रांतीचं काम एवढं केलं ना, तो कधीच कुणी करू शकणार नाही. त्यासाठी लोकांना वाटतं राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी साहेबांना परत निवडून द्यायचं आहे, त्यासाठी ही सगळी गर्दी झालेली होती लोक.
तुमच्या थ्रू कोणकोणती कामं करण्यात आली असं एकंदरीत काही सांगता येईल?
कुठं?
तुमच्या थ्रू कोणकोणती कामं करण्यात आली?
नाही नाही, माझ्या थ्रू म्हणण्यापेक्षा साहेबाच्या माध्यमातूनच जे काय आता मतदारसंघात
काय काय मतदारसंघातील काय सेवा करता आली तुम्हाला? इथं पुण्यामध्ये देखील तुम्ही स्थायिक आहे, काय सेवा करता येते साहेबांच्या माध्यमातून आरोग्यासंदर्भातले काही असं सांगता येईल?
नाही नाही, आरोग्याचं कसं असतं माहिती आहे का, आता मतदारसंघातला एखादा माणूस आहे, त्याचं नातेवाईक कोणतर आहे, त्याला माहिती आहे बाबा सावंत साहेबाचे बरोबर इथं काम करणारा माणूस आहे, उद्या ते फोन करणार, साहेब असा मतदारसंघातला माणूस आहे, त्याला दवाखान्यात बिल कमी करायचं आहे, दवाखान्यात ॲडमिट करून घ्यायचं आहे, उद्या कॉलेजचे फीची अडचण आहे, 2 टप्प्यात करून देतो, माफ करा, कमी करा, हे सर्व काम 5 वर्ष करत राहिल्यामुळं लोकांनी आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे मिळाला.
अच्छा. जवळपास किती नागरिक जे आहेत, किती लोक त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते, असे काही अंदाज वगैरे बांधला?
नाही नाही, अंदाजच नव्हतोय माझ्या अंदाज म्हणजे माझ्या अपेक्षा 1000 ते 1200 येतील, पण कमीत कमी 1600-1700 लोक मेळाव्याला हजर होते.
ज्यावेळेस सावंत साहेब बोलत होते त्यावेळेसले प्रमुख कोणकोणती वाक्य आजही तुमच्या विचारामध्ये आहेत, असं काही सांगता येतं तुम्हाला?
नाही, सावंत साहेबाचं कसं आहे माहिती आहे का, त्यांचं बोलतात तसं वागतात, दुसऱ्या पोराला सांगतो नाद लावायचं किंवा करतो, एखादी गोष्ट खोटी असेल किंवा होणारच नसेल ते कधीच होय म्हणत नाही, होणारी गोष्टच होय म्हणायचं आणि ती करून दाखवायची जागेवर ऑन the spot. आता मतदारसंघात दौरा करत असताना साहेबांनी एका ठिकाणी STची बस सोय नव्हती, साहेबांनी 24 तासात ती त्या शाळकरी मुलींची STची बस सोय करून दिली. आता वाड्या वस्त्यावर एवढी म्हणजे पावसाळ्यामध्ये बिकट परिस्थिती रोडची किंवा कुठल्याही वाड्या वस्तीवर नीट जाता येत नव्हतं, साहेबांनी भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून स्वखर्चातून प्रत्येक गावाला वाड्या वस्तीवर रस्त्याचं जाळं निर्माण केले आपण.
बोरीमध्ये देखील जे कलशारोहण आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम जो आयोजित केला होता, ते तुमच्या माध्यमातून सावंत साहेब जे आहेत ते करताना
नाही नाही, माझ्या माध्यमातून म्हणण्यापेक्षा जाधव साहेबाचे आणि माझे नातेवाईक मित्र असल्यामुळं त्यांनी सांगितलं बाबा साहेबांना येतील का, तर म्हणलं साहेब येतील की 100% येतील. पण आता कसं तर एवढं सार्वजनिक कार्यक्रम आहे, देवाचा कार्यक्रम, आणि साहेब हे म्हणजे काय म्हणतात आपलं भक्तच आहेत, त्यामुळे ते कधीच नाही म्हणू शकणार, त्यामुळे त्यांनी काही करून म्हणले मी जाणार त्या दिवशी आणि गेले.
खरं तर प्रामुख्यानं आम्हाला हे पण समजले की अमरनाथ ग्रुपची जी काही टीम होती त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते सगळे मेळाव्यामध्ये.
पुढं नाही नाही नाही, कसं होतं माहिती आहे का, जाधव साहेबांचे पूर्ण म्हणजे जाधव साहेब असतील किंवा सुनील काकडे असतील, यांनी काय आहे, मी आधी 2 वेळा 3 वेळा त्यांना मिटिंगच्या म्हणजे आढावा बैठकीमध्ये बोललो होतो की साहेब असं यायचं आहे, आणि त्यांनी आपल्याला पूर्ण सहकार्य केलं आणि भरपूर 100, 150, 200, 300 लोक त्यांनी कमीत कमी स्वतः घेऊन आले ते मेळाव्याला.
अच्छा, ज्यावेळेस सुसंवाद त्यांच्यासोबत करत होतात मेळाव्यात जेवढे काही मतदारसंघातले लोक नागरिक आहेत, त्यावेळेस काही समस्याचा वगैरे पाढा वाचायला भेटला किंवा त्याच्यामधून समस्या काही सोडवता आल्या काही?
नाही नाही, समस्या कसं असतं माहिती आहे का, नाही नाही, सोडवता येण्यापेक्षा कसं असतं माहिती आहे का, जगामध्ये असा कुठलाच माणूस नाही किंवा कुठलाच नेता नाही किंवा लोक पण नाही 100% समाधान कोणाचंच होऊ शकत नाही. प्रयत्न करायचा असतो आणि आपल्याला ते प्रयत्न करतो 100%.
अच्छा, आता खरं तर या वर्षीचा मेळावा हा आहे तो उत्साहामध्ये पार पडलाय. बाकी इतर मेळावा वगैरे यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये साजरा वगैरे करण्याची आता अपेक्षा पण
नाही नाही, कसं असतं माहिती आहे, मेळावा करण्याचं एक कारण एकच होतं की आपल्या भूम परांडा वाशी तालुक्यातील म्हणजे विधानसभा मतदारसंघातील पुण्यात जे जेवढे राहतात त्यांना कधी कुठं अडचण आली तरी मला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करता यावे म्हणून मेळावा घेतलेला आहे, दुसरा काहीच विषय नाही. आणि येणारी 2024 विधानसभा आहे, साहेब लढवणारे आणि जिंकणारे आहेत, पण गाफील न राहता आपल्याला त्या लोकांना जाणीव करून द्यायचं की बाबा आपला हक्काचा माणूस पुण्यात आहे आणि आपल्याला तुमच्या गावाकडे जे काही काम असेल किंवा इथं तुमचं काय अडचण असेल तर माझ्या माध्यमातून संपर्क करावा.
खरं तर ज्यावेळेस साहेब काम करतात कुठं सरकारची मदतही घेत नाही, स्वखर्चानं सर्व मदत करतात. त्यामध्ये ह्याच्यामध्ये आरक्षणाच्या ह्याच्यामध्ये कोणी बलिदान दिलेलं असेल किंवा आत्महत्या ही
नाही नाही, ते तर विषय कसं असतं माहिती आहे, मराठ्यांचाच विषय नाही तर कुठल्याही धनगर असू द्या किंवा कुठल्याही समाज नाही, नाही नाही, कुठल्या साहेबांचा विषय कसा आहे ते कुठला पण असू द्या, आज त्यांच्याकडे कमीत कमी 500 म्हणजे 500 मुलं दत्तक आहेत त्यांच्याकडे किती, आणि त्यांची साहेबांनी जोपर्यंत लग्न होत नाही तोवर जबाबदारी घेतलेली आहे.
हो, धनगर समाज त्यांना पण मदत दिली.
आता 2016-18 मध्ये आपले मराठा मोर्चाचे शहीद झाले, 37 लोकांना माझ्याच हस्ते साहेबांनी 1-1 लाख दिले. त्यानंतर आता जवळजवळ 40-45 लोकांना 5-5 लाख रुपये दिले. त्यानंतर आता आपले अमित गाडगे मित्र आहेत आमचे मराठा मोर्चा, त्यांच्या माध्यमातून परळी वैजनाथला पण 2-2 लाख साहेबांनी मदत केली. म्हणजे मदतीचा विषयच नाही, त्यांना कळालं की असं झालंय. मध्ये आमचा एक मराठा बांधव त्याला ऍक्सिडेंट झाला कुठं इथं थेरगावमध्ये, त्याचं कमीत कमी 25-30 लाख रुपये बिल झालं. आदित्य बिर्लामध्ये साहेबांनी ते सगळं करून घेतलं. म्हणजे असे किती रोजच उदाहरण.
तो कार्यक्रम जो आहे जेणेकरून तानाजीराव सावंत आरोग्यमंत्री यांच्या माध्यमातून जे त्या कुटुंबांना मदत दिली जाते त्या कुटुंबांच्या आणखीनही समस्या ज्या आहेत ते पुढे येताना पाहायला मिळते, पण त्याचं समाधानासंदर्भात काही आरोग्यमंत्री साहेबांनी
कसं आहे माहिती आहे का, आता साहेबांना जेवढं शक्य आहे पण ते समाजाने पण दुसऱ्या पण माणसाने पुढे यावं किंवा काय तर त्यांना सहकार्य, एकट्या माणसाच्या जीवावर असं होत नाही, त्यांना वाटतं तेवढे. आता 40 माणसं आहेत, 40 माणसाला 5 लाख रुपये म्हणलं की 2 कोटी रुपये जातात, खिशातनं कोणी 2 कोटी रुपये काढू शकत नाही ह्या परिस्थितीमध्ये. साहेबाची तेवढी दानत आहे म्हणून ते काढतात त्यांच्या पण.
धन्यवाद सर. या ठिकाणी सरांनी दिलेल्या प्रतिक्रिया दुसरं पाहिलं गेलं तर समाजामध्ये वावरत असताना आपलं कर्तव्य जे आहे ते तानाजीराव सावंत आरोग्यमंत्री यांच्या माध्यमातून ते काम करत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मात्र पुण्यातील हे सर्वात मोठे अपडेट जे आहे ते या कार्यक्रमादरम्यानचे म्हणावं लागते. 3 दिवसा अगोदर हा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी पार पडला आहे आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे मात्र नक्कीच समजलं असेल. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण पुण्यातील देण्याचं काम करूया. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, पुणे.